Arogya Jagruti.
नमस्कार. संपूर्ण छत्रपती sambhajinagar जिल्ह्यामध्ये मतदार यादीच्या पुनरीक्षणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. दिनांक वीस ऑगस्टपर्यंत आपण मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करणे, नाव वगळणे, नावाची दुरुस्ती किंवा मतदान केंद्र बदल करणे या संदर्भातले अर्ज देऊन आपले मतदार यादीमध्ये आपण नाव समाविष्ट करू शकता किंवा दुरुस्ती करू शकता. माझी समस्त मतदार पात्र असलेल्या नागरिकांना माझं विनम्र आव्हान आहे की या कालावधीमध्ये आपण आपल्या मतदार यादीची पाहणी करा, आपलं नाव यथायोग्य असल्याची खात्री करा, काही बदल असेल तर त्याप्रमाणे यथायोग्य अर्ज भरून आपलं मतदार यादीमध्ये योग्य त्या पद्धतीनं नाव समाविष्ट करा. दुसरं, काही ठिकाणी काही मतदारांनी दोन दोन तीन तीन ठिकाणी मतदार यादीत नाव समाविष्ट केल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत, दुबार नाव असल्याबद्दलच्या तक्रारी आलेल्या आहेत, त्यांची तपासणी आमचा निवडणूक विभाग करतो आहे. परंतु मी आपणा सर्वांना विनम्र आवाहन करतो की ज्यांचं दोन वेळेस नाव मतदार यादीमध्ये आहे त्यांनी आपलं एका ठिकाणचं नाव आपण स्वतःहून वगळण्याचा अर्ज देऊन वगळून घ्या. मतदार यादीमध्ये एका मतदारांचं दोन वेळा नाव असणं हे कायद्यानुसार गुन्हा आहे. लोकप्रतिनिधित्व अधिनियमाच्या कलम एकतीसनुसार त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो आणि एक वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षासुद्धा त्यामध्ये होऊ शकते. म्हणून आपलं जर नाव दोन ठिकाणी असेल तर आपण स्वतःहून या मतदार यादीच्या पुनरीक्षण कार्यक्रमामध्ये आपण जिथं राहता त्या ठिकाणी आपलं नाव ठेवा आणि इतरत्र असलेले नावं आपण स्वतःहून वगळणी करा आणि या मतदार यादीच्या पुनरीक्षण कार्यक्रमाला आपण सर्वांनी सहकार्य करा असं विनम्र आवाहन मी करतो.
Arogya Jagruti.